रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
भूसंपादन व पुनर्वसनासाठी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. भंडारा तालुक्यासह साकोली आणि लाखांदूर तालुक्यात अवकाळी पाऊस व गारपिटीचा तडाखा. भंडारा जिल्हा परिषदेसमोर आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी बेमुदत कामबंद आंदोलन सुरूच. नाशिक जिल्ह्यातून दुचाकीची चोरी टोळी जेरबंद, 7 जण ताब्यात. हिंगोली मतदारसंघावर वंचितांचाही दावा, महाविकास आघाडीमध्ये तिढा. नाशिकमध्ये ॲक्सिस बँकेची तब्बल 3.5 कोटींची फसवणूक. सिन्नरला एकाच रात्री 3 घरफोड्या, 22 तोळे सोनं, 70 हजारांची रोकड लंपास. सुषमा अंधारे नेहमी प्रसिद्धीसाठी हपापलेल्या मनीषा कायंदे. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालानंतर धनगर समाजाचा राज्य सरकारविरोधात रोष. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. निलेश राणेंवर हल्ला करण्यावर कारवाई केली जाईल, शंभूराज देसाई. जो उमेदवार ठरेल त्या उमेदवाराच्या पाठी आम्ही खंबीरपणे उभे राहू, कपिल पाटील. उत्तर प्रदेशमध्ये घरात प्रेमपत्र सापडले आणि त्याचा संयम तुटला, पत्नीचं शिर घेऊन पोलिसात. एसपीच्या कार्यालयावर 400 जणांचा हल्ला, मणिपूरमध्ये पुन्हा हिंसा. मागण्या पूर्ण होईपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा निश्चय. साताऱ्यामध्ये तोतया व्यक्ती उभी करून जमिनीची खरेदी, मेढा पोलिसांकडून चौघांना अटक. ठाण्यात वृद्ध दाम्पत्याच्या खून प्रकरणात अखेर दोघांना अटक. पावनखिंडीसाठी राज्य सरकारकडून 15 कोटींचा निधी, एकनाथ शिंदे यांची घोषणा. पिंपोडे बुद्रुक येथे युवकाची निर्घृण हत्या, अज्ञात आरोपीचा पोलिसांकडून तपास सुरू. नव्या पिढीच्या माध्यमातून महाराष्ट्राचा चेहरा बदलणार, शरद पवार. अकोलामध्ये सैनिकाचा अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. रशियन नेते एलेक्सी नवलिनी यांचा तुरुंगात मृत्यू. काँग्रेस धनशक्ती नाही जनशक्तीचे नाव, खाती गोठवल्यानंतर राहुल गांधींचा संताप.